सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या आवारात काँग्रेस कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सभा संपल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी बंडखोर नेते विशाल पाटील यांच्या नावाच्या घोषणा देत त्यांना विजयी करण्याच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सभा संपून व्यासपीठावरून खाली उतरत असतानाच कार्यकर्त्यांनी पाकिटाला निवडून देण्याच्या घोषणा केल्याने प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्मितहास्य करून जणू आपलीही संमती दर्शवल्याचे दिसून आले.
पाकिटच येणार.